शिवसेना वसाहत येथील भीषण आगीत तीन घरे जळून खाक. Akola येथील शिवसेना वसाहत परिसरातील घरातील गॅस सिलेंडरला गळती लागून आग लागल्याची घटना 29 एप्रिल रोजी शिवसेना वसाहत येथे घडली. शिवसेना वसाहतमधील राजीवबाबा चौकामध्ये असलेल्या एका घरातील गॅस सिलेंडर लीक होऊन आगीचा भडका उडाला व पाहता पाहता ही आग शेजारच्या दोन घरापर्यंत पसरली. सुदैवाने या घटनेत प्राणहानी झाली नाही, मात्र घरातील वस्तू जळून खाक झाले आहेत. हा प्रकार लक्षात येताच अग्निशामक दलाला या आगीची सूचना देण्यात आली. मात्र अग्निशामक दलाचे वाहन पोहोचण्यापर्यंत परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या आगीत घरातील सामान व घरात ठेवलेली रक्कम देखील या आगीत जळून खाक झाल्याची माहिती आहे. आग लागल्याचे कळताच जुने शहर पोलीस स्टेशन देखील घटनास्थळी पोहोचले. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाला दोन बंब लागले. अचानक लागलेल्या आगीमुळे शिवसेना वसाहत परिसरात एकच खळबळ उडाली. उन्हाचा पारा अधिक असल्याने आगीने रौद्र रूप धारण केले होते. त्यामुळे या परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. परिसरातील नागरिकांनी व समाजसेवकांनी पुढाकार घेऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले.
व्हिडिओ काढला मी, मोबाईल कुठे आणला?
मी काय
अजून एक सरळ असलं तर.
बोला.